अहमदाबादहून लंडनला जाणारे प्रवासी विमान गुरुवारी दुपारी अहमदाबादमधील मेघाणी नगरीमध्ये कोसळलं. अहमदाबाद विमान अपघातात 265 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. यात विमानातील 241 प्रवासी तर विमान ज्या भागात कोसळलं त्या भागातील 24 जणांचा मृत्यू झाला असल्याचं सांगितलं जात आहे. एअर इंडियाच्या दुर्घटनाग्रस्त विमानाचा ब्लॅक बॉक्स सापडला आहे. अहमदाबादमधील विमान अपघात हा भारताच्या हवाई अपघाताच्या इतिहासातील सर्वात भीषण अपघात ठरला आहे. टेक ऑफ नंतर आवश्यक उंचीवर विमान जात नाही हे पायलट सुमित सभरवाल यांच्या लक्षात आलं. त्यांनी मेडे कॉल केला, म्हणजेच विमान संकटात आहे असा संदेश हवाई वाहतूक यंत्रणेला पाठवला. पण कोणतीही मदत मिळण्याच्या आत सगळा खेळ अवघ्या 50 सेकंदात संपला. अहमदाबादच्या घटनेला 24 तास पूर्ण होण्याआधीच दुसरी धक्कादायक बाब समोर आलेली आहे. एअर इंडियाच्या आणखी एका विमानाला बॉम्ब ठेवण्याची धमकी दिली होती. त्यामुळे 13 जूनला एअर इंडियाच्या विमानाची लँडिंग थायलंडमध्ये करण्यात आली.
हा संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी दैनिक Rajya Loktantraच्या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.